ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे भव्य असे अनावरण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेल्या या सोहळ्यासाठी शहर आणि परिसरामधील लाखो शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. जय जय शिवरायच्या गजरामध्ये संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. गेल्या 3 ते 3.5 दशकांपासून श्रीरामपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारावा ही शहरवासियांची तसेच शिवप्रेमींची दीर्घकाळाची मागणी अखेर पूर्णत्वास आली आहे. या मागणीच्या पूर्ततेसाठी अनेक संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि राजकीय नेते यांच्यामध्ये चर्चेची आणि संघर्षाची मालिका दशकानुदशके सुरू होती. जागेच्या वादावरून हा विषय अनेक वेळा अडकला होता, मात्र अखेर योग्य नियोजन, निधी आणि प्रयत्नांच्या माध्यमामधून तो साकार झालाय. या कार्याच्या पूर्ततेसाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर आणि माजी तालुका अध्यक्ष दीपक पटारे यांनी विशेष पुढाकार घेतला. 8 नोव्हेंबर 2023 रोजी तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे अश्वारूढ पुतळा बसवण्याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर केवळ 8च दिवसात म्हणजे 16 नोव्हेंबर 2023 रोजी तत्कालीन महसूल आणि पशुसंवर्धन मंत्री आणि सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीमधून 1 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून या कार्याला गती दिली होती. या उपक्रमात खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी स्वतः लक्ष घालून समन्वय साधला आणि काम तातडीनं पूर्ण व्हावं म्हणून प्रयत्न केले. त्यांच्या प्रयत्नांमुळेच हा पुतळा आणि परिसराचा विकास वेगानं पूर्ण होऊ शकलाय असे मानलं जात आहे. पुतळा बसवण्याचे ठिकाण निश्चित होण्यामध्ये अनेक वर्ष विलंब झाला असला तरी अखेर या संघर्षाला यश आलंय आणि शहराला आपल्या लाडक्या राजाचा भव्य असा पुतळा मिळाला आहे. शहरामधील नगर परिषदेतर्फे पुतळ्याभोवतीचे सौंदर्यीकरण आणि चबुतऱ्याची उभारणी अत्यंत आकर्षक पद्धतीनं करण्यात आली आहे. नाशिक येथील सुप्रसिद्ध शिल्पकार शरद मार्तंड मैंद यांनी हा अश्वारूढ पुतळा साकारलाय. तो ब्रांज धातूपासून बनवलेला 12 फूट उंच असा पुतळा आहे. पुतळ्याच्या डिझाईनपासून ते परिसराच्या वास्तुरचनेपर्यंत आर्किटेक्ट चव्हाण यांचंही मोलाचं योगदान आहे. पुतळ्याच्या सौंदर्यामुळे शिवसृष्टी या पुतळ्याच्या सौंदर्यामुळे शिवसृष्टी हे ठिकाण शहराचं नवीन आकर्षण ठरणार आहे. अनावरणानंतर परिसरामध्ये भव्य अशी रोषणाई आणि आतिषबाजी सोहळा दिमाखदार पद्धतीनं पार पडला आहे. राजकीय मतभेद आणि हेवेदावे बाजूला ठेवून सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन या सोहळ्यात सहभाग घेतला. या प्रसंगी माजी खासदार सदाशिव लोखंडे, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे तसेच संगमनेरचे आमदार अमोल खताळ, भाजप उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, दिलीप भालसिंग, माजी सभापती दीपक पटारे तसेच शेतकरी संघटनेचे अजित काळे, भामटांचे मराठी पाटील, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष प्रदीप वाघ तसेच माजी नगरसेवक अशोक कानडे, भाजप तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, शशांक रासकर, गिरीधर आसने, केतन खोरे, नागेशभाई सावंत तसेच मारुती बिंगले, गणेश छल्लारे, तिलक डुंगरवाल, अर्जुन दाभाडे, बिट्टू कक्कड तसेच रवी पाटील, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, आरपीआयचे जिल्हा युवा अध्यक्ष सुरेंद्र थोरात तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि शिवप्रेमी इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, श्रीरामपूर.